जी डिबेंचरची रक्कम आम्ही कपात करून घेतोय ती 10% घेतोय, 40% कधीच नाही. त्याच्यामुळं हा मोर्चा आहे.
याला राजकीय किनारा असं म्हटलं जातं या मोर्चाला.
सचिव
मी त्यांना तेच सांगितलं आतमध्ये की जर हे तुम्ही 40% कपात जर मागच्या 2 वर्षामागे केली असती तरी एवढा मोर्चा आला असता. हे बघ, हा मोर्चा याच्यासाठी आहे की तुम्ही 40% रक्कम कपात केली. तुम्ही रक्कम का कापली याच्यासाठी मोर्चा नाही आहे, तुम्ही 40%वरती का गेला 10%वर ना, याच्यासाठी हा मोर्चा आहे.
मॅडम, एवढ्या
नेमकं समन्वय तोडगा आपल्याला काय अपेक्षित आहे आणि उद्या दिवाळी आहे आणि वातावरण गंभीर होणे कोल्हापुरात
आम्हाला अपेक्षित आहे की जर डिबेंचर देण्यामध्ये ते म्हणतायत की आमचं पूर्ण बॅलन्स शीट आम्हाला सगळी बदलावी लागेल वगैरे वगैरे, त्यांच्या टेक्निकल अडचणी, तर शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की फरकामध्ये आम्हाला तुम्ही वाढ करून द्या.
खरं तर मग
मॅडम, आतमध्ये जी बैठक झाली त्यामध्ये अहवालातली ठेवीची रक्कम आणि दोन संचालकांनी सांगितलेली ठेवींच्या रकमामध्ये तफावत दिसते. नेमकं काय एकूण एक तर समन्वय?
नाही, ते ताळेबंद वाचून दाखवत होते म्हणून आम्ही त्यांना म्हटलं की आमचा आजचा विषय फक्त 40% कपात का केली एवढा आहे, ताळेबंदावरती आपण परत एकदा डिबेट करायला बसूयात म्हणून. फक्त ती रक्कम ते त्यांचं म्हणणं आहे फरक नाही आहे, 512 कोटीचं आम्ही काय नियोजन केलं ते तुम्हाला सांगतो आणि ते नियोजन करून उरलेली रक्कम म्हणजे जेव्हा डोंगरे साहेबांनी सांगितली ती उरलेली रक्कम सांगितली आणि अजित साहेब जे सांगत होते ते पूर्ण फोड कशी केली ते सांगत होते, तेवढाच विषय होता.
खरं तर तुम्ही याच्या आधी निवेदन दिलं होतं, काही शेतकरी आंदोलनात बसले होते. हे सगळं झालं असताना आता एवढ्या मोठ्या प्रमाणात मोर्चा का काढावा लागला? कारण त्यानंतर मोर्चा काढल्यानंतर मग कुठेतरी दखल घेतली असं म्हणावं लागेल.
म्हणूनच मी म्हटलं ना, मोर्चा काढला, सगळेजण एकवटले आणि हा तो सर्वसामान्य सभासदाचा विजय आहे.
कारण
त्याच्यामुळे अजून पण विजय म्हणता येणार नाही, मी 75%च म्हणेन, कारण पूर्ण अजून त्यांच्याकडनं निर्णय झालेला नाही आहे. मला असं वाटतं
दूध बंद, दूध बंद आंदोलन, दूध संस्था बंद करणार.
सांग ना, सांग सांग.
हां, एक त्यांचं म्हणणं आहे की एक दिवस आम्ही दूध संघाचं दूध संकलन बंद करणार म्हणून, आणि असं होऊ नये कारण आम्हाला पण पाहिजे आहे की संघ आपला टिकला पाहिजे, कारण तो शेतकऱ्याचा जोडधंदा आहे, शेतकरी त्याच्यावर आपला जिवंत आहे, त्याच्यामुळं कोणाचंही याच्यामध्ये नुकसान होऊ नये आणि त्यांना ते पाऊल उचलायला लागू नये संस्थावाल्यांना, अशी मी विनंती आज गोकुळ प्रशासनाकडे करते. त्यामुळे सगळ्याचा विचार करून तुम्ही जो निर्णय घेणार आहे तो पॉझिटिव्ह असावा.
मटन थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क 9209761353. पत्ता kolhapur पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.